चला जेऊरला जाऊन शुभ्राला दवाखान्यात नेऊन आणलं सकाळ सकाळ. सर्दी झाली थोडीशी, म्हणलं थोडक्यात आहे तोपर्यंत. आणि हो का कसलं ही काय झालंय, खालचा पत्रा आहे कुजलेला, ते आता वर आलाय, पण असं त्या कपाट लावल्या जाईल झाकून, कपाट लावायचे ठरलंय तिथं दोन. आणि इकडं तिकडं काय नाही, तर टीव्हीचं टीव्ही बघायचं तिथं बसून, इथं टीव्ही दिसेल का?
इथं कपाट लाव.
कपाट होईल. आणि ती गंजलेलं ते कसं वाटतंय दारात, भांड्याचं कसं वाटतंय ती घाण.
तिकडे किचनच आहे ना, त्या मांडणीच्या मागे लपून जाईल की.
हो का, इथं ही चिकाट झालंय का, ही हाय इथं किचन लाव माझं म्हणणं.
पण ही जास्त जागा आहे,
ती
ती कमी जागा आहे.
नाही काय उचलून घेतलं मस्त. तर आता ही पत्र काय झालं ते आम्ही जेऊरला गेलतो तोपर्यंत ते एक पत्रामध्ये आलाय खराबवाला. आणि ही असू दे, ही काय आडबगली झाकूनच जाणार आहे. ही पण हाय त्यातली तर बरा, पण तो लईच खराब आहे, लईच कुजलेला आहे. बघू काय करता आलं तर. का ती लक्ष्मी डेकोरेशन लावायची इथं. माझं म्हणणं तिथं दोन कपाट लावली असती ना तर झाकून गेलं असतं. आणि तिथं आहे मग चांगला पत्रा, इथं पण चांगला आहे, दिसायला पण कसं चांगलं दिसतं. मग हे सगळं जुनंच तिकडलं उचकटलंय, तर आज तीन दिवस झालं उचकटलंय. आज मुहूर्त लागलाय, आज पूर्ण होईल क्लिअर. तिकडलं सामान पण आपल्याला इकडं सगळं शिफ्ट करायचंय, पण दोनला लाईट येते. सकाळी बारा वाजेपर्यंत होती, तर पोरांनी घेतलं ठोकून. अं, माझा भाऊ आणि त्याचे मित्र आलते, त्यांनी दिले ठोकून ही पत्रा. हे अँगल आणले परत ही नवीन, हे सगळे अँगल नवीनच आणले तिथं. जुना अँगल सिमेंट पोल होतं आणि ती सिमेंटात रवलं होतं, त्याच्यामुळे ती काढता येत नव्हतं. मग आता बघू, पाऊस नाही ना आला आजच्या दिवस तर लई कृपा होईल, म्हणजे भिजायचं नाही तिकडलं सामान, दुसरं काहीच नाही. ही फॅनचा पॉइंट आहे काय? हा फॅन लावा इकडं,
हम्म, आबाळ आले.
आबाळ आले तर असू द्या. शुभ्राला लक्ष देते मी, लाईट येते म्हणून. ए बाळा शुभ्राला दावा की. शुभ्राला आज शॉर्ट कपडे घातले कारण की तिला ना हा धर. आणि आता तुम्ही म्हणता ही सारावलंय तर ही पण आता सगळं खडं खडं. आधी काय म्हणलं ती खा खाली तसल्या ब्लॉकच्या इटा आहेत ती आणून ठेवावा, त्याच्यावर सगळं सामान ठेवावा आणि मग सगळी खडे गोळा करून सगळं चकाचक सारून काढायचं एक बल लावून. असं नियोजन चाललंय, कारण की आम्हाला कुठंच निवारा नाही झोपायला. दोन दिवस झाला आम्ही बाहेर झोपतोय, खाटावर बाजूवर असं. आबाळ तर आलेलं आहे, नाही पाऊस आला म्हणजे बरं होईल आजच्या दिवस. आज शेड ही ठोकून झालं ना, आज सामान इकडे घेऊन तर आला तरी चालतोय. अँगलला दुरी दोरकांड आहे ते ही कापून घ्यावा, है का नाही? कसं वाटतंय ती दिसायला पण छान वाटलं पाहिजे. आता बऱ्याच दिवस राहायचं ह्याच्यात, आ पटापट होतंय नाही होतंय आपल्याला काय माहित नसतं. तर बघा कसं वाटतंय ही शेड बांधलेलं, मस्त असं शेड बांधून सगळं सामान इकडे शिफ्ट करून सगळी ती एक लेवल करून सारी खंदायची. सारी खंदायची म्हणजे पायाचं सरळ जेसीबीनेच घ्यायचं उकरून.
चालले नियोजन, लय दिवस जाते ते. आज कुठला वार आहे? आज आहे शुक्रवार. शनिवार रविवार मम्मी म्हणते उद्या आणि परवा दोन दिवस राहावा, पण काय होते मी म्हणलं तर उद्या जावा मामाकडून, परवा दिवशी घरी जावा. पण मम्मी म्हणती रविवारी जावा मामाकडून, सोमवारी घरी जावा, एक दिवस वाढावती या. बघू आता जसं होईल ना, काम कर इथलं काम झाल्याशिवाय तर जाता येत नाही, कारण की आम्हीच उचकटले या, ह्यांना राहायची सोय तरी झाली पाहिजे ना उचकटल्यासारखी, म्हणून मग तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. चला तुम्ही म्हणसान काय चाललंय, तर कालपासून हीच चाललंय. व्हिडिओ काल थोडासा काढला होता पण टाकणं काय झालं नाही. शिफ्टिंग चालू आहे, तिकडलं सगळा राडा आणला तो का अजिबात तुम्हाला दिसणार नाही. आणि इकडं नवीन घरात तुम्हाला दाखवते कसं काय मांडलं हे सगळं. आता ही वरती लक्ष्म्याचं सामान ठेवलंय, इथे दोन कपाट, ही खाट उचलून घ्यायचा आहे, इकडे टीव्हीचा टेबल ठेवलाय, आणि इकडं धान्याची कोटी, आपली धान्य असते ती देवा देवारा इकडं तिकडं देव सगळे मांडायचे, अजून काय मांडायचं राहिले.
चालेल की, मी तसंच म्हणलं, इथे एक ठिकाणी बांधा येईल आणि ह्याला एका ठिकाणी बांध. तिथंच बांधलंय थोडं वर सरळ.
आणि इकडं तर मी स्वयंपाकाचं सेक्शन घेतलंय मांडून, टाकी कुठं काय काय काय, आणि इकडं रॅक, अजून एक रॅक इथं बांधायचे, तीच नियोजन चाललंय. तोपर्यंत अडकून घेतलं. दुपारच्या वाजले तीन, जेसीबीवाल्याला बोलावलं तर अजून काय आला नाही ते पाडायला. तर कसं वाटलं नवीन घर सांगा कमेंट करून नक्की. आणि आता ही भांडी अजून इथं पडल्या ते तर तुम्ही म्हणता घरात तरी चांगलं एकदा खराट्यान झाडून चांगलं सारवावं लागणार आहे मस्तपैकी. दोन तीन वेळा सारवलं ना मग ओके होतं. आणि ह्या शेडची हाईट भरपूर आहे, त्याच्यामुळे सामान भरपूर बसतंय. दोन तीन दिवस झाला हाच गोंधळ आहे. दोन तीन दिवस कसलं गौराया मंगळवारी गेल्या ते, बुधवार गुरुवार शुक्रवार ना शनिवार, चार दिवस झालं पाडून उचकटून ठेवलं. आजचा चौथा दिवस आहे. तर आज बघू काय होतंय काय नाही, बघून उद्याच्याला आपलं निघायचं बारामतीकडं. उद्या रविवार आहे, उद्या मामाकडे जावं लागेल.
ते असलं जाऊ जेवण्यासारखं.
तिथनं एक दिवस राहिलं, नंतर न प्रसादला घेऊन तसंच बारामती. आपली बाजरी एक टायली राहिली होती, एक टायली काढून आणली होती. तिथे नको आग माग होईल ती,
आज माग नाही ना.
त्यांचं डोकं चाललंय तिथं. ही पेस एवढा मोठा का मोकळा ठेवायचाय पण तुम्हाला तिकडला
का?
हा, इथे लागली काय म्हणतात?
कुठं मम्मी नाहीच की शुभ्राला फिराय घेऊन गेली मम्मी. आणि आता हे ठेवलंय कपाटातलं सगळं सामान ठेवलंय कपाट इकडं आणून हे करून. आरसा मेन पॉइंट जी असतो ना ती मी दरवाजाच्या कडेलाच लावलाय, दरवाजाकडे उजेड त्याच्यावर पडतो.
वर का?
इथं आलं ना एवढं वांद होतं ना तो चेहरा बघायचं, विंचरायचं डोकं हे.
म्हणजे या इथं असं का?
तसं नाही, एक साईड घ्यायचं.
पण शिगडीचं शिगडीचं लागल ना त्याला ही दूर दूर.
खाली नाही.
हम्म आधी खांब बारीक होतं म्हणून बांधायचं काय होत नव्हतं, आता नडते. चला, कंटाळा आला खूप. सकाळपासून तीच राडा आहे सगळा तिकडला इकडं आणला आणि खेळायचं चाललं. भांडी कुठे त्या दोघींची. मम्मी ती रॅक कुठं लावायचं विचारतात.
ती काय तिकडे रॅकच्या पलीकड.
तिथं बसा नाही, ती म्हणते दुसरीकडे लावू का?
हम्म, नको तसा.
सांग की मग जा.
तिथंच बसत.
चला इकडं आमची शुभ्रा बसली. शुभ्रा काय ग ती बघू. अयो काय खेळायचे खेळायचं. शुभ्रा चाललंय इकडं खेळायचं पटांगणामध्ये मस्तपैकी. खूप राडा आणि खूप रपाटा चालेल. तुम्हाला देवाचं घर पण आता एकदा दाखवतीच, मोकळं केलंय ती कसं वाटतंय. ये शुभ्रा, येऊ नको इकडं, येऊ नको बाळा. हो का? कोपरा न कोपरा, काना न काना सगळं उकिरण हिन लय लय राडा लय घाण, लय जुनी घर आहे ही सगळं. तरी हो का इकडं भरण्या केळाची फणे ही राहिले. रडू नाही, चल चल चल. शुभ्राला आमच्या झाली सर्दी आणि इतकं गरम होतंय ना असं. चला चला चला. मोबाईल मध्ये बघ की कोण दिसतंय. अयो हो अयो शुभ्रा दिसती. शुभ्रा शुभ्रा पडली आजारी, तिला झाले सर्दी ताप वगैरे आलाय. तर दवाखान्यात नेऊन आणली, औषधही पाजली. रडू नको थांबा.